हॅलो हॅलो जी, बसा दादा. 10 मिनिटं ना, 10 मिनिटं आहेत की नाही? बुवानी माझी पहिल्या बारीतली 5 मिनिटं घेतलेली आहे, म्हणून बुवांची पण मी आताच्या बारीतली 5 मिनिटं निश्चित घेणार. बुवा सांगून घेणार, मागून घेणार, चोरून येणार नाही. बुवा आल्या काय म्हणतात, आज गटारी आहे, आज खरं माईला मटणाचं ताट द्यायला पाहिजे होतं बुवा, बरोबर ना? पण बुवा जे तुमच्या डोक्यात ते मटण, चिकन, बोकड, कोंबडी, कोंबडा, मच्छी असेल ना, तो आज काढून टाका. कारण आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा आशय मुळात तुम्हाला समजायला आला असताना तर जे काय तुम्ही बोललात ते पण बोलला नसतात. आणि म्हणतात आज खरी तुमची परीक्षा आहे बुवा. आज महाकाल बुवानी आयुष्यातला पहिला कार्यक्रम असा केला असेल, आज खरी या बुवांची परीक्षा आहे. पण असो, त्यांनी त्यांच्या पद्धतीने कार्यक्रम केलेला आहे. मला म्हणतात तुझा कसा याड काढीन, बरोबर ना? बोलले ना? आता मला सांगा, मी पहिल्या बारी त्यांना अरे तुरे केलं होतं, ए महाकाळ, ए रत्नाकर, ए रत्नू बोलले होते? अजिबात नाही. मी आदरार्थीच बोलले होते, बुवा तुम्हाला शुभेच्छा. बुवा म्हणतात डायरेक्ट आलेला तुझा याड काढीन. याड काढायला काय मला याड लागलाय का हो? मी काय इथे याडासारखी नाचते? आता इथे येडासारखं कोण नाचत होतं ते बघितलं का नाही? आणि येड्यासोबत येडं करणार कोण? येडच की नाही बारी करणार? मग बुवा याड माझा काढू नका, तुमचा काय तो घरात काढून इथं चांगलं बरं होऊन या बारी करायला. म्हणतात त्यानंतर साडी होत नाही हो. बायका बसल्यात महिला वर्ग इथे पूर्ण, साडी होत नाही म्हणजे आता हा पदर आहे, डोक्यावर घेऊ बुवा होते. घरी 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 तुमच्या बायको म्हणजेच माझ्या वहिनी काय वेगळी साडी नेसतात काय? बरोबर ना? साडी तर होते, म्हणजेच काय काहीच नाही मिळालं ना की कीव येते हो या शाहिरांची. साडीवरून बोलायचं, जाडीवरून बोलायचं, फुगले फुगले, चार बोटा मांस आहे, चांगली गोष्ट आहे. उद्या जरी वय उतरत गेलं ना तरी बॉडी हाय तशीच राहणार. हो तुमचं काय झालंय हो? कशात जळलं सुकलं? कशात सांगा ना. जर एवढं सुकलं बाय का तुम्हाला बनियन, त्याच्यावर अजून एक बनियन, मग त्याच्यावर कुर्ता, मग जॅकेट, मग जॅकेट एवढा घालून यावा लागतो का?
जरासं इथं दिसण्यासाठी. मग घरात उघडा का बघायला या बुवाला? मी नाही बघितलंय. आता बुवा म्हणतील बाईने येऊन मला उघडं बघितलं काय? तर नाही, मी बघितलं नाही. पण एक आपण जसे हे माझा विचार करतात ना, हिला साडी पुरती आहे काय, ही फुगली आहे, ही फुगत चालली आहे, बरोबर? तसं मी पण एक विचार करते. असो, काहीच बोलायला भेटलं नाही शाहीर तुम्हाला, म्हणून तुम्ही व्यंगावरून बोलणार, दिसण्यावरून बोलणार, रंगावरून बोलणार. ठीक आहे, ग्रांटेड बॉस, तुमचं टेंडर मी पास करून घेते बुवा, तुम्ही चांगलं बोलताय. आणि आता त्या टेंडरचं रिटर्न तुम्हाला पैसे देते बुवा, आणि ते व्याजासकट देणार आहे. तुम्ही बोललात ना ए, तो अभी मैं भी ए हीच बोलेगी. ए महाकाळ बुवा, आता ये हो बाहेर, आणि आता यायचंच. आणि म्हणतात मेली काली हाय, जसं ह्याच्यावर बुवावर लाईटीचा प्रकाशच पडलाय नाही हो. अमावस म्हणतात, ही अमावस्या आहे आणि हा अमावस्या ढगात लपतो तो चंद्र आहे वाटतं. मग आता संपली अमावस्या बुवा, संपली. मग जरा चंद्र तुझा बाहेर येऊ दे. असो, मला म्हणतात गवळणीची चाल. गवळणीची चाल काय ती, आपके प्यार में हम संवरने लगे. ही चाल होती माझी. ए हवा मेरे संग संग चल, मेरे दिल में हुई हलचल. शाहीर कानात कानात गेला पाहिजे आवाज, आणि तो जात नसेल तर बाहेर यायचं. त्यासाठी कारकून ठेवलेत ना जे सांगतात, आणि मग तिथं तुम्ही काहीतरी इथे येऊन बरळता, तसे नाही ठेवायचे. म्हणून स्वतः यायचं. आम्ही बोलावतो ना ते याच कारणासाठी, स्वतः या, स्वतः ऐका. म्हणजे कसं मी कसं स्वतः ऐकते, आणि जसं तुम्ही गवळण गायले, अशी कशी ही बाई, अशी कशी ही ऐकत नाही, कशी ही करते बघा बघा. आणि नंतर तुम्हा सांगतोय खरं, नवरा असून मरते दुसऱ्यावर. शी यमक वटिका, यमक प्रास, काय तुम्हाला जमतं की नाही? नुसती लिहायची म्हणून गाणी लिहिता. ह्याच्यावरती गवळण बघा. ठीक आहे, नवरा असून दुसऱ्यावर मरते. बुवा, देवी देवतांची विटंबना करणं आज तरी म्हणते हा मी, मला जमणार नाही म्हणून गवळणीची काठ. आणि नीट ऐका. असा कसा कान्हा, असा कसा कान्हा भुलवतो गवळणीसाठी बावरा. घरी असून बायका, घरी असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा घरी असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा बावरा.
घरी असून बायको राधेसाठी होतो कान्हा बावरा. घरी असून बायको राधेसाठी कान्हा होतो बावरा.
आता कसा कान्हा साऱ्या भुलवतो बघा रे जना. आता कसा कान्हा साऱ्या साठी बावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा.
असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा. असून बायका राधेसाठी होतो हा कान्हा हावरा.
बुवांनी विषय गायला बघा, ही खाऊन जाम नुसती फुगली आहे जाम. तर बुवा याचं शास्त्र काय ते दुसऱ्या बारीत येऊन पटवून द्या. आणि आता विषय निघालाय म्हणून सांगते, माझ्या प्रश्नाचं दिलेलं उत्तर साफ चुकीचं आहे बुवा. हे दरवेळी इथे येऊन ओ ही एवढी खोटारडी आहे ना, ही एवढी खोटारडी आहे ना, आई शपथ सांगते, आज या ठिकाणी जमलेल्या एवढ्या रसिक प्रेक्षकांसमोर सांगते, जर मी खोटं बोलत असेल तर आजच्या आज माझी कला जाईल. एवढी बुवा मी खोटी नाही बोलणार. आणि तुम्हाला काय हो, अहो तुमची कीव येते मला. ज्या ठिकाणी आपली बारी झाली होती तेव्हा आपण दोन्ही शाहिरांनी एकमेकांची उत्तरं फोडली होती मालघरला, मला वाटतंय मागच्या वर्षी. त्यावेळी आपण दोन्ही शाहिरांनी मान्य केलं होतं उत्तर. मग आज मी का खोटं बोलू? बुवा उत्तराचा अजून अभ्यास करा. फक्त शमीचा वृक्ष हेच बाकी योग्य आहे, वैशिष्ट्य फार चुकीची आहे. आणि म्हणून शास्त्राने भिडणार बुवा तुम्हाला, शास्त्राने भिडणार, आलतू फालतू गाऊन भिडणार नाही. आणि म्हणून माझ्या भीमाच्या नावाचं असून गायक दरबारी काय केली शिरजोरी, असून गायक दरबारी का केली शिरजोरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी. इंद्रपुरीत गंधाराला इंद्राने दिलेला शाप होता की तू भूवरी जाऊन गाढव बनून राहशील, म्हणून असून गायक दरबारी काय केली शिरजोरी, असून गायक दरबारी का केली शिरजोरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी, आता गाढव बनून जा चाटाया भुवरी.
आता गाढव बनून जा चाटाया भुवरी. आता गाढव बनून जा चाटाया भुवरी.